नमस्कार मंडळी, आज श्रावणातील तिसरा श्रावणी सोमवार. तर तिसरा श्रावणी सोमवारी शिवामूठ कोणती आहे? तर तिसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ ही मूग अर्पण करायची आहे. आपण जर नवीन लग्न झालेलं असेल तर आपल्याला 5 वर्ष ही शिवामुठीचं व्रत करायचं आहे. पहिल्या सोमवारी आपण तांदळाची, दुसऱ्या सोमवारी तिळाची आणि तिसऱ्या सोमवारी आपल्याला मुगाची आणि चौथ्या सोमवारी जवसाची अशा 4 शिवामूठ अर्पण करायचे आहे. शिवामूठ अर्पण करताना एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा ईश्वरा परमेश्वरा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा, असं तीनदा शिवमूठ अर्पण करताना आपल्याला हा मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. आणि त्यानंतर शिवामुठी कोरडी अर्पण न करता ओली आपल्याला अर्पण करायची आहे. त्यानंतर 21, 11 बेलपत्र अर्पण करून धोत्र्याचं फूल फळ आपल्याला पांढरी फुले महादेवाला अर्पण करायचे आहे. असे 5 श्रावणी सोमवार किंवा 4 श्रावणी सोमवार येत असतात तर हे आपल्याला शिवामूठ आपल्याला अर्पण करायचे आहे. शिवामूठ अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा हा देखील मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर आज तिसरा श्रावणी सोमवार, आजची शिवामूठ आहे मूग, तर ही आपल्याला शिवामूठ आज अर्पण करायची आहे.
दुसरा श्रावणी सोमवार शिवामूठ तीळ.
श्री स्वामी समर्थ.